जिंदाबाद.
शिवसेना विजयाताई राऊत आगे बढ़ो.
जिंदाबाद. हम तुम्हारे साथ हैं.
विजयाताई राऊत आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अविनाश मोरे आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. एकंदरीतच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींचं बिगुल जे आहे ते वाजलेलं आहे. मिनी विधानसभा म्हणून ज्या निवडणुकींची ओळख ती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका. आणि एकंदरीतच पाहतोय की सध्या मी आहे बदलापूर पूर्व येथे प्रभाग क्रमांक 18 या ठिकाणी आणि इथे शिवसेनेचा बोलबाला सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत ज्या उमेदवार आहे त्यांचा परिचय देण्याची आवश्यकता मला तर बसत नाही, कारण त्यांनी थेट नगराध्यक्ष पद जे देखील बदलापूरचं भूषवलं होतं आणि महिलांसाठीची असलेली कामं असतील, बदलापूरच्या विकासामधलं एक महत्वाचं नाव म्हणजे विजयाताई राऊत. आणि आज त्या थेट आपण पाहतोय की नगरसेविका पदासाठी देखील त्या पक्षाने त्यांना एक मोठी जबाबदारी दिली. स्वतः विजयाताई असतील, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल, एकंदरीतच मागे असंख्य महिला आपल्या पाहायला मिळत आहेत, एकंदरीतच कशा प्रकारे प्रतिसाद आहे आपल्या वॉर्डामध्ये?
प्रतिसाद तर एकदम छानच आहे आणि त्याच्याबद्दल काहीच नाही. रोज उठून माझ्याबरोबर ज्या माझ्या महिला आहेत त्या माझ्या घरच्यासारख्या माझ्याबरोबर रोज अनिकेत प्रचाराला असतात. त्याच्याबद्दल मला कुठल्या याची खंत वाटत नाही की मला त्या भरघोस मताने निवडून देतील असं मला याची खूप खात्री आहे.
नक्की. राऊत कुटुंबांच्या पाठीशी आपण पाहतो की एक मोठा वर्ग आहे. कशा प्रकारे आपण जनतेला याबद्दल आवाहन कराल मतदानानिमित्त?
जनतेला आव्हान असं करेल की आता येत्या 2 तारखेला जे प्रवीण भाऊ राऊत हे उभे आहेत, मी विजया राऊत, विजया मोहन राऊत आणि
शीतल वहिनी तर विजयी झाल्यातच आहे.
माझी छोटी जाऊजी शीतल राऊत तिथं बिनविरोध निवडून आली.
असंच प्रेम जनतेने तुम्हाला
असंच मला आम्हाला असंच आजपर्यंत म्हणजे जनतेने एवढं प्रेम दिलेलं आहे की कुठल्याही गोष्टीचं आम्हाला कधी असं जनतेकडून आम्हाला कधी कमीपणा मिळाला नाही. जे माझे मिस्टर स्वर्गीय मोहन शेठ राऊत ते होते तेव्हाही तसंच होतं आणि आताही तसंच आहे. आणि जे आमच्या वार्डामध्ये जे माझे सगळे आहेत, ज्या महिला आहेत त्या म्हणजे असे कधी कुठले हे नाही करत, असं भेदभाव नाही, काय नाही, काय नाही. आणि त्याच्यापासून आम्हाला असं पूर्णपणे खात्री की आम्हाला भरघोस मताने निवडून देतील, विजय करतील अशी मला पूर्णपणे खात्री आहे.
नक्कीच, खरं तर तुमच्या नावातच विजय असल्यामुळे जनता जी आहे तुमच्या पाठी नेहमीशीच आहे. एकंदरीतच काही प्रतिक्रिया आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. काय सांगाल, मागं ही गर्दी दिसतेय, कशा प्रकारे सध्या वातावरण आहे आणि काय सांगाल, एक उमेदवार आपल्याला भेटले त्याबद्दल काय सांगाल?
खूप छान वातावरण आहे आणि प्रतिसाद पण लोकांचा खूपच छान आहे. आणि विजयाताई राऊत यांनी नगराध्यक्ष पद पण हे खूप छान भूषवलेलं आहे याच्या आधी.
आणि खूप प्रगती पण म्हणजे विकास पण बदलापूरमध्ये खूप केलेला आहे आणि लोकांचा पण पाठिंबा आत्ता पण त्यांना खूप छान आहे आणि असाच लोकांनी पाठिंबा दिला तर आत्ता त्या नगरसेविकासाठी पण खूप छान प्रगती करतील बदलापूरमध्ये.
नक्कीच. एकंदरीतच आपण पाहतो यंदा बदलापूरमध्ये पॅनल सिस्टम मध्ये मतदान होणार आहे. तुमच्यासोबत अविनाश मोरे देखील असणार आहे. काय सांगाल, एक यंदा पॅनल मध्ये कशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतं?
माझ्या पॅनेलला अविनाश दादा मोरे आहेत, तर आम्ही दोघं मिळून प्रचार करतो. पूर्ण लोकांच्या घरोघरी इकडं सगळीकडे प्रचार व्यवस्थित चालू आहे आणि मला पूर्णपणे खात्री आहे आम्हाला अविनाश दादा मोरे यांना विनात आणि आपल्या ज्या नगराध्यक्ष पदासाठी विनाताई म्हात्रे याही आहेत, यांनाही भरघोस मतांनी निवडून द्यावं अशी मला खात्री आहे.
पॉज घ्या. भरघोस. नाही. तर एकंदरीतच आपण पाहतोय आपल्यासोबत दुसरे उमेदवार देखील असतील, आता आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. एकंदरीतच प्रचाराला जे आहे ते सुरुवात झाली. आपल्यासोबत अविनाश मोरे असतील. प्रचाराला जोरदार सुरुवात आहे, अवघे काही दिवस शिल्लक आहेत. कशा प्रकारे प्रतिसाद आहे, तुम्ही नागरिकांची मतं जाणून घेत आहेत, एकंदरीत काय वातावरण पाहायला मिळतंय?
वातावरण तर चांगलंच आहे. विषय असा की प्रचाराचा विषयच झाला नाही. राऊत कंपनीने आऊ मोरे आम्ही 25-30 वर्ष राजकारणामध्ये आहे, समाजकारणात आहे. या ठिकाणी मोहन शेठ राऊत, त्यानंतर प्रवीण शेठ राऊत कंटिन्यू चालू असतं यांचं समाजकार्य. इलेक्शनला प्रचाराला आम्हाला गरज ऍक्च्युली करायची गरज नाही, पण इलेक्शन आल्यानंतर कायद्याप्रमाणे आपण प्रत्येक घराघरात जाऊन आपल्याला आपला जाहीरनामा सांगत असतो, मग आम्ही प्रचार करतो. ऍक्च्युली आमचे ऑफिसेस म्हणजे इथे राऊतवाडा आणि माझं ऑफिस गेले 21 वर्ष चालतं आमचं, 25 वर्ष. तर प्रचाराचा सुरुवात अशी आमचा विषय घेऊच नका. आमची सुरुवात 25 वर्षापासून चालू असते, कंटिन्यू आमचं ऑफिस चालू असतं त्या ठिकाणी, राऊत कंपनीचं पण आणि आऊ मोरेचं पण. तर हा विषय एकच फक्त राहिलेला आहे की विजयवहिनी आणि मी 18 प्रभाग उभे आहोत, विनाताई म्हात्रे नगरसेवक उभी आहे आणि ह्या ठिकाणी इतकं काम करून ठेवलेलं आहे प्रवीण शेठ राऊत आणि चित्रा राऊत आणि विजयराजनी की ह्या ठिकाणचा एरियात काहीच करायची गरज नाही ऍक्च्युली, पण एक लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे म्हणून पोहोचतोय. दुसरा विषय, पलीकडे माझा वार्ड आहे, त्या ठिकाणी गेले 10-15 वर्ष आमचं काम झालेलं आहे, पण लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही रॅली काढलेली आहे.
नक्कीच. यंदा पॅनल सिस्टम मध्ये मतदान होणार आहे, दोन उमेदवार असतील, एक नगराध्यक्ष पदासाठी असणार आहे. आवाहन कराल जनतेला, कारण जनतेमधून थेट नगराध्यक्ष जाणार आहे, जनतेला काय आवाहन कराल?
की दोन मशीनी असतील, एक मशीन विजय राऊतला अ मध्ये असेल आणि अविनाश मोरे ब मध्ये असेल. म्हणजे त्यामध्ये असं असेल की विजया मोहन राऊत, अविनाश औदुंबर मोरे, याच्यापुढे दुसरं नाव असेल, त्याचा फेस असेल तिथे, म्हणजे विजय यांचा फेस असेल आणि अविनाश मोरेचा फेस असेल, फेस म्हणजे चेहरा, आणि त्यावरती दोन बटन दोन दाबायचे. दुसरा मशीन असेल त्यावरती नगराच्या पदावरती विना वामन म्हात्रे असा विषय असेल, त्या दोन दाबायचे. म्हणजे तीन वोटिंग असतील असं एकंदरीत जे आम्हाला समोर निवडणूक म्हणून तर त्याप्रमाणे वोटिंग करण्यात येईल.
नक्कीच. एकंदरीतच पाहतोय की प्रभाग क्रमांक 18 मध्ये शिवसेनेचा दबदबा गेल्या अनेक वर्षांपासून आहे आणि तीच परंपरा जपण्याचं काम जे आहे ते राऊत कुटुंब असेल किंवा अविनाश मोरे असतील यांच्या मार्फत केलं जाते. खरं तर पाहतोय आपण की प्रचाराला सुरुवात जी आहे ती झालेली आहे आणि मोठ्या संख्येने महिला वर्ग जे आहेत ते आपल्याला नेहमीच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. यंदाचं स्वरूप जे आहे ते अतिशय महत्वाच्या निवडणुका मानल्या जातात, कारण यंदा जे आहे ते ते मतदार आहे आणि यंदा बदलापूरकरांना दोन नगरसेवकांसाठी आणि एक जे आहे ते नगराध्यक्ष पदासाठी मतदान जे आहे ते करण्याचं आहे आणि थेट जनतेतून जे आहे ते नगराध्यक्ष निवडला जाणार आहे. त्यामुळे या ज्या निवडणुका आहेत त्या अतिशय महत्वाच्या ठरवल्या जाणार आहेत. तुर्तास इतकंच. या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.